नमस्कार मंडळी, मी अनुजा लोहार. बरेच लोकांचे कमेंट येतात, इंस्टाग्रामवरती येतात, फेसबुकवरती येतात, यूट्यूबवरती येतात. काय झालं पहिल्या मिस्टरांना, काय प्रॉब्लेम होता? तर झाला आहे काहीतरी विषय होता, झालं, संपलं. आज मरून त्यांना 1.5 वर्ष झाले. तर लगेच कमेंट काय येते माहिती आहे का? तुम्ही लग्न का नाही करत? म्हणजे लगच्या लगी लग्न, एखादा माणूस मेला की लगी लग्न करायचं, त्याच्या व्यतिरिक्त दुसरा पर्याय उरतच नाही. हे हे कोण मोठं करायचं? तिथून तर जिम्मेदारी डबल होते. आईही व्हावं लागतं आणि बाबाही व्हावं लागतं. ते लग्न करून दुसऱ्याच्या घरात मिरवायला जाण्यापेक्षा तर कामाला जाऊन मुलाचं करिअर घडवणं चांगलं नाही का? नवरा मेला की लग्न, दुसरं ऑप्शनच नसते. काही गरज आहे? माझ्या लग्नाचं टेन्शन तुम्हाला का? 70 ते 80% कमेंट सगळ्यात असलेच. अरे कोणी सांगितलं तुम्हाला स्थळ हुडकायला? का फालतूगिरी चालू आहे? अवघड आहे लोकांचं. नवरा मेला की सातवण तर नाहीच, लग्न करा लगेच. ते तुम्ही जावा करा जावा दोन दोन चार चार, आम्हाला नका ज्ञान देऊ.